नमस्कार. आज आपण चांगदेव महाराजांचा हा एक अभंग आहे, त्यावर थोडं चिंतन करणार आहोत. आत्मा हा नोवरा, कुडी हे नोवरी, लिंबलोन करी ओहरासी. सोहळा झाला नवरा गावा गेला, वेगी आयती करा नोवरी बोलवा, वेगी आयती करा नोवरी बोलवा. न्हाली धुनी गजस्कंदी मिरवली, न्हाली धुनिली गजस्कंदी मिरवली, बोळवीत गेली चौघे जणे, ज्याची नोवरी त्या हाती लावली. चांगा म्हणे आता निश्चिंत झाली. आत्मा हा नोवरा आणि कुडी ही नोवरी. आत्मा आहे ना आपला, तो नोवरा आहे आणि आपलं हे शरीर आहे ना, ही नोवरी आहे. दोन्हीचं विवाह लागतो, आत्म्याचा आणि देहाचा. खूप सुंदर आहे बरं का. चांगदेव महाराजांनी हा अभंग चार चरणाचा आहे. आत्मा हा नोवरा, कुडी ही नोवरी, लिंबलोन करी ओहरासी. आपण जीवित्व असतो, आत्म्याचं आणि देहाचं नातं एकवटलेलं असतं, पण आत्मा हा निर्लेप, निसंग, निरामय, निरंजन अवस्थेमध्ये असतो. हे बाबा, तू जीव आहे आणि तू देह आहे. जीवाला वेदना असतात, देहाला वेदना असतात. आत्मा हा निर्विकारपणे सर्व पाहत असतो, अनुभवत असतो. आत्मा नोवरा ज्या देहा बरोबर असतो तो देह म्हणजे नोवरी. पहा, इथून देहबुद्धी सुरू होते. देहाचे लाड, कौतुक, सोहळे, थाटमाट, शृंगार, आहार वगैरे. आपण देहधारी म्हणजेच लावण्य, शृंगार हा देहाचा असतो, आत्म्याचा नाही. आत्मा निर्लेप, निसंग, निरामय, निरंजन अवस्थेमध्ये असतो.
जो चांगदेव महाराजांनी प्रतिकात्मक अतिसूक्ष्म चिंतन आहे, पण समर्पक आहे, साजेशी आहे. जन्म होताच देह आत्मा विवाहबद्ध होतात. पिंडातच ते जीवतत्व येतं आणि ते 9 महिने 9 दिवस इतका कालावधीमध्ये जीवाची वाढ होते. देह पिंड आणि त्यात आत्मा विराजमान असतो. मीपणाचा शान रुतवा रुबाब मजेत असतो. नंतर ज्या वेळेला आपण आईच्या उदरातून बाहेर जग पाहतो तेव्हा जग तुमचा शृंगार करतं, आहार देतं, थाटमाट करतं, नाव देतं. नावाबरोबर आपण गुण दाखवतो, गुण उधळवतो. वात पित्त कफ हे त्रिदोष पहिल्यांदाच आलेले असते. त्यानंतर राशी नामही येतं. ते नवग्रहही आपल्या आपल्या 12 स्थानावर बसतात आणि तसे तसे इफेक्ट दाखवतात देहाला, आत्म्याला नव्हे. आत्मा तो प्रकाशित आहे, निर्विकार, निसंग, निर्लिप, निरंजन आहे. ह्या देहाचे किती म्हणून थाट आहेत. जसं घर तसं त्याचा थाट असतो. आलं का लक्षात? राजाच्या घरी जन्म घेतला तर त्याला चांदीचा सोन्याचा चमचा असतो, सगळा थाट असतो, कष्टाची बिलकुल हे नसते. पण गरीबाच्या घरी जन्म घेतला 18 विश्व दारिद्र्य असतं, दुःख, वेदना, यातना, अपमान, निंदा हे करत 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 त्याचं प्रारब्ध, त्याचे भोग, त्यानंतर त्याचा विकास, विकासाचं अनेक अनेक प्रसंगातून जे नशीब प्रारब्ध त्याप्रमाणे त्या देहाला तसे भोग सहन करावे. शेवट मरण हे अटळ असतं. तो राजा असू, रंक असू, सामान्य असू, कोणी असू. मग चार खांद्यावर जावं लागतं. शेवट एक अभंगमधली एक ओवी असते, बोळविता गेली चौघे जणी, चार जणांच्या खांद्यावर शेवटला बोळवण होतं. बगर शिवल्याला वस्त्रामध्ये लपेटलं जातं. आणि लक्षात, चांगलं तुकडं असतं, शृंगार असतो, थ्री फेस ड्रेस असतात, गाड्या असतात, घोड्या असतात. शेवटला एका वस्त्रामध्ये लपटले जातं चार जणांच्या खांद्यावर. वास्तव आहे. चांगदेव महाराजाचा हा अभंग खूप समर्पक आहे. आत्मा हा नोवरा, कुडी ही नोवरी.
असे ज्याची नवरी त्या हाती लावा. सांगा म्हणे आता निश्चिंत झाले. देहबुद्धी संपली, देहाचा आकार संपला, आत्मा तो पुढच्या तुडीमध्ये स्थिरावतो. अनेक प्रसंगात हा आपला देह मिरवतो. भाव, मान, अपमान आहे, सुख दुःख वेदना व्यथा आहे. देहाबरोबर देहजनाबरोबर आहेच अनुभव, हीच खात्री. आत्मा नवरा निसंग निर्लेप होऊन तटस्थ पाहतो देहाला, देहबुद्धीची आवड, इच्छा, अपेक्षा. देहाचा विवाह होतो, कौतुक होतं, पुढे वय वाढते. अज्ञानात सुख शोधत भटकणारे मन अनेक सुखाचा शोध लावित, कारण देहबुद्धी आहे ना, त्याला ह्यापासून सुख मिळेल, त्यापासून सुख मिळेल, असा अनेक प्रयत्न करत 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 माणूस आपला जीवन प्रवास जगत असतो. मोहमायेच्या पसाऱ्यात त्याला आप्तसोके, मित्र वगैरे मायेचे पदार्थ, व्यक्ती भरपूर भेटतात, त्यांचेही सुखदुःख असतं. शेवटपर्यंत थाट बडबड मीपणाचा भगवंत आठवेना, भगवंत आठवत नाही माणसाला बरं का. देहबुद्धी आहे ना, त्याला भगवंत आठवत नाही. आत्मतत्व ज्याचं जागृत असतं तो सात्विक परमोच्च सुखाचा तो मालक असतो. कारण आत्मस्थित भगवंत जाणण्यासाठी नामाक्षर मंत्र, मंत्रमय मनोमय कोश, आकाशमय कोश आणि विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोशापर्यंतचा जो ऊर्ध्वगामी प्रवास आहे त्यातच खरं सुख आहे. आत्मा हा नोवरा आणि कुडी ही नोवरी हे जाणलं पाहिजे. बघितले ना, चांगदेव महाराजांनी या अभंगात नोवरा आता आत्मा आणि कुडी देह समर्पक नाते सांगितलेले पहा. देहधारणापासून देह समाप्तीपर्यंत फाटमीपणा, शेवट देह हे माध्यम आहे आपण घेतलेली लक्षात ठेवण्यासाठी हा अभंग आहे. आत्मस्थित भगवंत मन लावले, मंत्रमय मन ठेवले तरच शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. त्यासाठी मंत्रमय मन हेच खरंच आत्म्याचं तेच इंधन आहे, तेच भगवंताशी जोडण्याचं कार्य करतं. म्हणून मंत्रमय भाव हाच सर्वात उत्तम आहे. भक्तिरसाची तन्मयता तल्लीनता ब्रह्ममय निर्माण होऊन इदम न मम अहम ब्रह्मास्मी मम आत्मनः पिंड ब्रह्मांडाचा ऐक्यभाव, जीव शिव दोन्ही ऐक्य हा भाव, अष्टसात्विक भाव ज्याच्यात जागा असतो ना, तो सदैव जीवनमुक्त असतो, तो आनंदी असतो. हा चांगदेव महाराजांचा अभंग खूप सुंदर आहे. आत्मा हा नोवरा कुडी हे नोवरी. धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय.